मस्त झणझणीत तिखट आणि बाहेरून कुरकुरीत तर आतून नरम अशा थालीपीठाची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे थालीपीठ बनवण्यासाठी मी कोणत्याही प्रकारची भाजणी न करता किंवा बाहेरून विकत थालीपीठाचं पीठ न आणता बनवली आहे. तर इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी तांदूळ, गहू, बाजरी आणि नाचणीचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी एवढा बेसन घेतला आहे. तर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये पाऊण वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी बाजऱ्याचं पीठ, पाऊण वाटी नाचणीचं पीठ तर पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता मी यात अर्धी वाटी एवढं बेसन टाकून घेते. तुम्ही यात घरी बनवलेला बेसन टाकला तर फारच उत्तम. आता हे सर्व पीठ आपण चांगले एकजीव करून घेऊयात. जर तुम्हाला परफेक्ट अशा भाजणीची थालीपीठाची टेस्ट हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी हे सर्व पीठ एकदा तव्यावरती खमंग भाजून घेऊ शकतात व थंड झालं की त्याचा वापर करू शकता. इथे मी या पिठामध्ये एक मोठा चमचा तीळ, अर्धा मोठा चमचा एवढा जिरा आणि एक बारीक कापलेली मिरची टाकून घेते. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही दोन ते तीन मिरच्या टाकू शकता. इथे मी एक चमचा एवढं आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता याची पेस्ट टाकून घेतली आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरलेला तर मूठभर एवढी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतली आहे. आणि हे सर्व मिश्रण आता आपण चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे या मिश्रणामध्ये पालक, मेथी बारीक चिरून किंवा दुधी खिसून सुद्धा टाकू शकतात. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकून घेऊयात. सुके मसाल्यामध्ये मी इथे लाल तिखट, मीठ आणि हळद घेतली आहे. आता हे सर्व साहित्य मी एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. इथे मी या मिश्रणामध्ये एक पळी एवढं तेल टाकून घेते. पूर्वी सकाळच्या नाश्त्याला थालीपीठ आवर्जून बनवले जायचे, पण सध्या वेळेच्या कारणाने आणि हा पदार्थ थोडा किचकट असल्या कारणाने हा पदार्थ आता सहसा जास्त बनवला जात नाही. यासाठी मी दाखवलेले तुम्ही सर्व पीठ एकत्र करून त्यात सुके मसाले टाकून एका एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवू शकतात. आणि जेव्हा तुम्हाला थालीपीठ खायचं मन होईल तेव्हा या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व इन्ग्रेडियंट टाकून तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात सहजपणे गरमागरम खमंग असे थालीपीठ बनवू शकतात. इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हाताच्या साहाय्याने पीठ मळून घेत आहे.
आपण चपाती बनवण्यासाठी जसा पीठ मळतो त्यापेक्षा थोडा सैलच पीठ मळायचं आहे. इथे आपला पीठ मळून रेडी झाला आहे. आता या पिठाला आपण दहा मिनिटं रेस्ट देऊयात. इथे मी एक कॉटनचा कपडा घेतला आहे. तुम्ही एखादा कॉटनचा रुमाल सुद्धा घेऊ शकता. हा कपडा आपण भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपण बनवलेलं थालीपीठ पोलपाटाला चिकटणार नाही. इथे मी एक पिठाचा गोळा घेऊन चांगला हाताने पसरून घेत आहे. या ठिकाणी आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मध्ये मध्ये हाताला पाणी लावून आपल्याला व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. आज मी हे थालीपीठ दही आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाणार आहे. तुम्ही झणझणीत अशा मिरचीच्या ठेच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. इथे आपण थालीपीठाला होल करून घेऊयात, म्हणजे आपण जेव्हा तव्यावर थालीपीठ टाकू तेव्हा ते व्यवस्थित छान भाजले जातील. एका साईडला तवा सुद्धा गरम झाला आहे. थोडं तेल टाकून मी ग्रीस करून घेते. आता या गरम तव्यावरती आपण थालीपीठ टाकून घेऊयात. आपण घेतलेला कॉटनचा कपडा ओला करून घेतल्या कारणाने जेव्हा आपण थालीपीठ तव्यावर टाकतो तेव्हा थालीपीठ कपड्याला चिकटत नाही. इथे आपण थालीपीठाला जिथे होल केलं आहे तेथे थोडं थोडं तेल सोडून आपल्याला थालीपीठ दोन्ही साईडने खमंग भाजून घ्यायचे आहेत. थालीपीठ हा महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ आहेच, पण त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे, कारण यामध्ये आपण चार पाच प्रकारच्या पिठांचा वापर करतोच, त्याबरोबरच आपण यात पालेभाजीसुद्धा टाकू शकतो. जर थालीपीठ तव्यावर टाकताना पीठ फडक्याला चिटकत असेल तर फडक्याला वरतून थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ फडक्याला चिकटणार नाही. इथे आपले खमंग आणि झणझणीत असे थालीपीठ रेडी झाले आहेत. आता मस्त मी ते एन्जॉय करते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.